जय भीम, जय दलित पॅन्थर. मी संगीता ढसाळ, केंद्रीय महासचिव दलित पॅन्थरची. आज जसं दादाने म्हटलं त्याप्रमाणे आज आम्हाला अधिकाऱ्यांनी तिकडे बोलवलं सेन्सर बोर्डवर, पण जशी त्यांची जी वागणूक होती ती अतिशय अपमानास्पद होती. त्यांनी आमचे फोन घेतले आणि गेल्याबरोबर त्यांनी आम्हाला हेही विचारलं की कोण नामदेव ढसाळ, मग तुम्ही कोण लागता त्यांचे? जर त्यांना माहीत होतं की आम्ही कोण लागतो त्याच्या पद्धतीनेच त्यांनी आम्हाला तिथे बोलवलं होतं, पण त्यांची जी वागणूक होती ती अतिशय अपमानास्पद होती. त्यांनी आम्हाला हे प्रश्न विचारलेच. परत त्यांचं हेही मत होतं की मी राजपूत आहे, मी राजस्थानला असतो आणि मी आता दोन दिवस झाले इथे आलो आणि त्याला ह्या त्यांना ह्या प्रकरणाची काहीही कल्पना नाहीये. म्हणजे एवढं महाराष्ट्रभर सगळं महाराष्ट्र पेटून उठलाय, पण त्यांना त्या गोष्टीची काहीच कल्पना नाही, असं कसं असू शकतं? ज्या वेळेस ते म्हण आम्ही त्यांना म्हटलं की हे सत्य का समोर येत नाहीये, ते लोक का येत नाहीयेत, ते माफी का नाही मागत आहेत, तर त्यांचं हे मत आहे की असं कोणी केलंच नाहीये. जर केलंच नाहीये तर तुमच्याकडे सीसी कॅमेरेज आहेत, तुमच्याकडे सगळं यंत्रणा आहे, तिथे चौकशी करा. याची जेव्हा आम्ही मागणी केली की तुम्ही हे तपासून बघा, तर ते म्हटले हे असं होणारच नाही, हे असं आम्ही करूच शकत नाही. मग कशासाठी आपण यंत्रणा उभी केली आहे? त्यांना नामदेव ढसाळ कोण ह्या ह्याच्यावरती ते आक्षेप आहेतच, शिवाय त्यांना मराठी भाषेवरही आक्षेप आहे. त्यांना असं वाटतं की मराठी लोक बोलणारी फार कमी आहेत आणि तुम्ही करून करून काय करणार, झालं आता म्हणतात ते, आता आम्ही काही करू शकत नाही, असं त्यांचं थेट वाक्य आहे. याला आपण काय उत्तर द्यायचं? हाच प्रश्न मी आपल्या प्रशासनाला, ज्यांनी ही यंत्रणा तिथे बसवली आहे, हा प्रश्न त्यांना सुद्धा आहे आणि जे बसलेत त्यांना सुद्धा हा प्रश्न आहे की याच्यावर सामान्य जनतेने काय करायचं. त्यांचं हेच मत आहे की तुम्ही हल्ले करा, आम्ही तुला तुम्हाला आतमध्ये टाकतो. मग आपण हेच करायचंय का? माझा हा प्रश्न आहे.